Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांनी नुकताच कराडचा दौरा केला. यावेळी त्यांच्यासमवेत सातारा लोकसभा प्रभारी डॉक्टर अतुलबाबा भोसले उपस्थित होते. कराड शहरात आल्यानंतर त्यांनी कराड शहरातील नितीश देशपांडे यांच्या निवासस्थानी भेट दिली. आपण सध्या दृश्य पाहताय कराड वार्ताच्या माध्यमातून. नितीश देशपांडे यांच्या निवासस्थानी भेट दिल्यानंतर श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले, डॉक्टर अतुलबाबा भोसले यांचं स्वागत करण्यात आलंय. यावेळी करडगावच्या सरपंच देखील उपस्थित होत्या. कार्वे, कडोली, दुशारे, वडगाव येथील भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
भेटायला आले होते. त्यानंतर आज पहिल्यांदा महाराज दुसऱ्यांदा. यावेळी महाराज निवडून येणार याच्यामध्ये कुणाच्याही मनामध्ये आपल्या शंका नाही. मोदींना समर्थन देणारे खासदार आपल्याला निवडून आणायचे याच्यामध्ये. आणि आत्ताचं जर वातावरण बघितलं तर मागच्या वेळेशी थोडक्या याच्यामध्ये आपला जो जय होता तो हुकला होता, पण यावेळी मात्र निश्चितपणे फरकानं आपण निवडून येणार आहोत. माझी फक्त अतुल बाबांना विनंती आहे की परवा जसं मंत्र्यांनी सांगितलं की थोडंसं मायक्रो प्लॅनिंग करावं लागेल. वातावरण खूप चांगलं आहे, याचा आपण सगळेजण फायदा घेऊया आणि यावेळेला महाराजांना प्रचंड बहुमतांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो. मी 20-25 दिवस तुमच्यासाठी पूर्णपणे वेळ देतो.
ಮನಸಾಯಿತು ಕನಸೆ ಕನಸೆ thank you ಒಲವೇ ವರವಾಯಿತು ಭೂಮಿಗೆ ಮಳೆ ಹನಿ.